आपला पदर सावरत त्यांनी ते मासिक बाहेर काढले. काय हो हे भावोजीने? नाही काय नाही म्हणजे? ते माझे नाही ते बहुधा राहू द्या. म्हणजे माझे नाही मग काय माझे आहे? कशाला असली मासिकं वाचता? शी, किती घाणेरडी चित्रे आहेत ही. असं का बघता तुम्ही? बहीण प्लीज कोणाला सांगू वहिनी प्लीज कोणाला सांगू नका हो, घरात सगळे तिरस्कार करतील माझा. अजून काय काय उद्योग करता कोणी नसताना? उद्योग? कसले उद्योग म्हणजे मी समजलो नाही. असली मासिकं वाचून नक्कीच मुलींबरोबर. त्यापुढे काही बोलायच्या आत मी म्हटले, मुलींबरोबर नव्हे, एकट्यानेच. एकट्यानेच म्हणजे? च्यायला, आता माझ्या गोट्या कपाळात आल्या होत्या. पण भीती वाटत होती की काय उद्या घरात गाव करतील जर हिला सगळे सांगितले नाही तर. म्हणजे ते सांगेन पण एका अटीवर. प्लीज कोणाला सांगू नका हे सगळे. मला फार ऑड वाटतंय तुम्हाला पण सांगायला. आता अजून काय बाकी आहे ऑड वाटायला? मासिक आधी पाहिले आहे. सांगता का सांगू सगळ्यांना? नको नको. अहो अजूनपर्यंत काहीच केलेलं नाही मी. 23 वर्षे झालेत मला, पण अजून सेक्स केलेला नाहीये. हे मासिक वाचून नंतर फक्त हस्तमैथुन करतो, बाकी काही नाही. शी, हस्तमैथुन? किती घाणेरडे आहात तुम्ही भावोजी. आणि खोटे बोलू नका ही. आजवर काही केले नाही तुम्ही म्हणून. अहो शपथ तुमची, खरंच काही केले नाही. नुसतं इमॅजिन सेक्स करतो मी. इमॅजिन सेक्स हा काय प्रकार आहे भावोजी? प्लीज वहिनी वाईट वाटून घेऊ नका, पण तुम्हाला नग्न इमॅजिन करून हस्तमैथुन करतो मी. माझे मलाच कळत नव्हते मी काय बोलतोय आणि कोणावर पण सांगितले ना. घरात अशी ही एकच व्यक्ती होती जिला मी सगळे सांगायचे. अहो I C, तुमची चोरटी नजर कधीच हेरली होती मी भावोजी. फक्त मला जवळून बघायची होती आणि ती पण बघितली आणि खाली पाहिलेला आणि तुमचा बाबारा ओढलेला आणि तुम्हाला आंघोळ घालत असताना. काय नाही म्हणजे? मी उगाच अशा गोष्टी बोलून टाकायच्या. मन मोकळे करावे. मी काय कोणी परकी आहे का? तुमची लाडाची वहिनी आहे ना मी. मग मला सांगितले का नाहीत? कसे सांगणार वहिनी, फार भीती वाटते. आणि सांगून उपयोग तरी काय का? अच्छा, तर आता उपयोग पाहिजे तुम्हाला. काय उपयोग पाहिजे तुम्हाला बोला, माझ्याकडून मी द्यायला तयार आहे. फक्त तुम्ही होकार द्या. ठीक आहे, सांगते हे सगळं घरात आता. नका हो असे छळ प्लीज. मी नाही पण असं करणार. इमॅजिन आणि काही नाही करणार. ते मला नकोय. इमॅजिन करण्यापेक्षा रिअल करावे माणसाने. हा मी तोंड वासून बघत राहिलो. जर तुम्हाला वाटतंय मी नाही कोणाला सांगावे तर मी म्हणेल तसे वागाल? मी नंदी बैलासारखी मान डोलावली आणि चला, त्या दिवशी तुमचा उठलेला बाबूराव तर मी काय पाहू शकले नाही त्या दिवसाला. आणि नंतर पाहण्यात मी व्यस्त झाले होते थोड्या दिवसात. आणि आता पाहायला असे म्हणजे तिने माझ्या खोलीचे दार बंद केले. दार बंद करत असताना मला तिच्या गोऱ्यापान पाठीचे दर्शन झाले. तिच्या ब्लाऊजला पाठीमागे उभ्या आडव्या पट्ट्याची रुंदीची खिडकी होती. एका चौकटीतून तिचा काळा तीळ मस्त उठून दिसत होता. दार बंद करून तिने आपली मादक नजर माझ्याकडे टाकली आणि मीपण तिच्याकडे बघू लागलो. असंच आम्ही 5 मिनिट एकमेकांकडे बघत राहिलो आणि थोड्या वेळाने आमचे "ओ पण कोणी आले तर नाही कोणाला कळाले तर? तुम्ही मी कोणाला सांगितलेच नाही तर काय कळणार आहे? चला आता असा वेळ फुकट घालवू नका नाहीतर कोणालाही कळेल." असे म्हणतच तिने माझी चड्डी काढली. हुद्दा वात भाऊजी, चांगलाच तयार झालेला दिसतोय तुमचा बाबूराव. आता हात लावून पहा म्हणजे त्याचा कडकपणाही जाणवेल. शीला वहिनीने तिचा कोमल हात लावताच तो दणक्याने उडाला आणि त्याला हलू लागली. आणि असं करता करता अर्धा तास आम्ही असाच रोमॅन्स करत राहिलो आणि तिने मला बेडवर ढकलले आणि तिच्या लंडावर तिचा मऊ हात वर खाली फिरवू लागला. माझे डोळे आपोआप मिटले गेले. लगेच मला माझ्या लंडावर काहीतरी जड वाटू लागले. डोळे उघडून पाहतो तर काय, शीला माझा संपूर्ण लंड तिच्या तोंडात घेतला होता आणि जोरजोराने तिला तोंडाने डावू लागली. अनुभवी बायकांचे एक वर असतं आणि ती ते त्याद्वारे करत होती आणि कुठल्याही गोष्टीला त्या लाजत नव्हत्या. आणि थोडे हळूहळू तीच आणि my first time, don't worry, I will take care. ती आता हळूहळू माझं लंड चोखू लागली होती. आता माझा लंड चांगलाच ताठ आणि गरम झाला होता आणि शीला वहिनीचे तिच्या तोंडात धक्के देणे चालूच होते आणि तो जोर तिने थोडासा वाढवला. मला खूप मजा वाटत होती आणि शब्दानुशब्द आता माझ्या गोव्याकडे वळाली आणि बघता बघता तिने माझ्या दोन्ही गोट्या तोंडात घेतल्या आणि मला एकदम माझ्या गोट्यांमध्ये प्रवेश जाणवले. असे तिनं मला उत्कृष्ट केलं होते आणि जोर तिने थोडासा वाढवला. मला खूप मजा वाटत होती आणि शब्दानुशब्द आता तिच्या माझ्या गोळ्यांना वळाले आणि बघता बघता तिने माझे दोन्ही गोट्या तोंडात घेतल्या. मला एकदम माझ्या गोट्यांमध्ये प्रवेश जाणवले. वहिनी उडेल उडवासा, पण आज मी काही तुम्हाला सोडणार नाही असे म्हणत त्यांनी मला आपला जोर आणखी वाढवला आणि वहिनी मी येतोय आणि अखेरीस माझा नादारा सोडून निद्राची भली मोठी पिचकारी मी तिच्या तोंडात सोडली. आमचं हे मी गळून गाडीवर आडवा झालो. काय भावोजी, मजा आली की नाही? एकट्यानेच हलवण्यात मजा आहे की दुसऱ्यांनाही हलवून देण्यात? वहिनी, आज हे स्वर्गसुख देऊन तुम्ही मला तुमचा ऋणी केलं आहे आणि मी तुम्हाला कधीही विसरू शकणार नाही. इथून पुढे तुम्ही म्हणाल असे मी करेल. अहो भावोजी, शारीरिक सुखाची देवाणघेवाण ही गरज आहे. मी जसे तुम्हाला सुख दिले तसेच भावोजी शारीरिक सुखाची देवाणघेवाण ही काळाची गरज आहे. मी जसे तुम्हाला सुख दिले तसेच आता तुम्हालाही तुम्ही मला द्या. पण वहिनी एक विचारू? तुम्हाला दावा सुख देत असेलच की? तरी तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करता? माझ्याबरोबर करायला पुढाकार घेतला. अहो भावोजी, सेक्स ही शारीरिक भूक आहे. पोट भाकरी करता नुसतेच भाजी भाकरी पुरेशी आहे. पण आपण गोडीची अपेक्षा करतोय की म्हणजेच. अहो बोळसट भावोजी, इथून पुढे तुम्ही म्हणाल तसे मी करेल. अहो तुमचा दादा म्हणजे माझी भाकरी आणि तुम्ही गोडवा. आणि माझी अशी प्रशंसा ऐकून माझी मान आणि दोन्ही ताठ झाल्या आणि वहिनी आता परत गरम झाली होती. बोलता बोलता त्या इशाच वर सरकल्या आणि माझ्या अंगावर जाण्या झाल्या. त्यांनी माझ्या ओठांवर आपले ओठ टेकवले. आहा, काय फिलिंग होती. त्यांनी आपली जीभ माझ्या ओठांवरून आतल्या बाजूला सारली. वाह, मिठीत आत घेतली. आता जवळ जवळ आमचे फ्रेंच किस सुरू होते. 10 मिनिटे तसेच किस करत होतो. नंतर माझा हात त्यांच्या केसांवरून खाली पाठीकडे वळाला. पाठीवरून नंतर खालच्या बाजूला कमरेकडे वळाला आणि साडीच्या आणि जवळ जाताच तिने माझा हात धरला. चड्डीचे आत घालून मी त्याचे भरीव नितंब लागली आणि वहिनीच्या तोंडून आवाज आला. तशी ती थोडी मागे झाली आणि अंगावरची साडी तिने आपल्या छातीवरून विस्करून दिली. ती माझ्यावर होती आणि तिचे दोन्ही स्तन माझ्या डोळ्यांसमोर होते. मी लाल रंगाच्या त्या ब्लाऊजचा हुक उघडला आणि तिच्या स्तनांना ब्लाऊज मोकळे केले. ब्लाऊज आधीच घामाने भिजला होता आणि तिचे दोन्ही आंबे माझ्या तोंडावर घसरू लागले आणि नाव शीला. वहिनीची ब्रा पण लाल रंगाची होती. सगळं कसं मॅचिंग. मी मग तिच्यावर असलेल्या स्तनांवरून हात फिरवू लागले आणि यम, काय स्पेशल होता त्या. माझा हात तिच्या मागे जाऊन मला न राहावंसं मी तिच्या वाचे हुक उघडले आणि ब्रा विस्करून दिले. तोपर्यंत तिनेही माझा शर्ट आणि बनियान काढून टाकला होता. आमचे पुन्हा किस करणे सुरू झाले. किस करताना जेव्हा ती वाकली तेव्हा आमचे अजूनच मूडमध्ये येत होतो. असे करता तिने तोंड माझ्या छातीवर आदळले. आह! आमच्या दोघांच्या तोंडून आवाज आला. मी तिचे पिंक रंगाचे निप्पल माझ्या निप्पलवर खडवू लागलो. आता दोघांचा श्वास वाढू लागला. आम्हा दोघांनाही खूप घाम सुटला होता. मी उभा राहिलो आणि शीला वहिनीलाही उभे केले. तिच्या कमरेवरची साडी आणि परकर खाली खेचला आणि मी सुरू झालो आणि तिलाही तयार केलं आणि ती पण थोड्या वेळात सुरू झाली आणि असंच आम्ही दोघेही संघ सुरू होताच मनसोक्त स्वर्ग पाहिला आणि त्या रात्री आम्ही दोघेही असेच करणार होतो. आणि चाल तीही लाल वहिनी आणि आवडले नका. शीला साडी सारखी खाली खेचायची तिला गादीवर ढकलले तशी ती हिंदळत पडली. एका झटक्यात मी तिची साडी काढला आणि तिच्या पुचीचे दर्शन घेतले. तिच्या पुचीवर असणारे छोटे छोटे केस तिच्या पुचीच्या रसाने ओले झाले होते आणि तो रस मला चोखून घेण्यासाठी हिणवत होता. मी लगेच माझा मोर्चा तिच्या पुचीकडे वळवला. तसे मी माझे तोंड तिच्या पुचीच्या भेगावर ठेवले. नशेची कणही आहे तीही ती ती पुची चाटायला सुरुवात केली आणि ती मनसोक्त मादक आवाज. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी कमेंटमध्ये नक्की सांगा. जे नवीन असलेल्या चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन स्टोरी आपल्यापर्यंत पोहोचेल. पुढची स्टोरी बघण्यासाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशाच नवीन स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.